Rahaupdatenews.
कुटुंब गच्चीवर, चोरट्यांनी घरात घुसून पाऊण लाखाचा ऐवज लांबवला. कुटुंब घराबाहेर आणि गच्चीवर झोपल्याचा फायदा घेऊन चोरट्यांनी घरात घुसून रोकडसह सोन्याचे दागिने असा सुमारे 74,000 रुपये किमतीचा ऐवज लंपास केल्याची घटना चाळीसगाव तालुक्यातील तळेगाव इथं घडली आहे. या प्रकरणी चाळीसगाव ग्रामीण पोलीस स्टेशनला अज्ञात चोरट्यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. उद्धव अर्जुन शिंगाडे, राहणार तळेगाव, हे बुधवार 27 रोजी रात्री 8 वाजता जेवण करून कुटुंबासह गच्चीवर झोपण्यास गेले, तर त्यांचे आई वडील घराबाहेर अंगणात झोपलेले होते. शिंगाडे हे रात्री 2 वाजता घरात चार्जिंगसाठी लावलेला मोबाईल घेण्यास गच्चीवरून घरात आले असता त्यांना घरातील सामान अस्ताव्यस्त पडलेलं दिसून आले. तसेच किचन रूममधील दरवाजाची कडी तुटलेली दिसली. घरातील बेडरूममध्ये जाऊन पाहिले तर लोखंडी कपाटातील सामान अस्ताव्यस्त पडलेले होते. कपाटाच्या लॉकरमधील स्टीलच्या डब्यात ठेवलेले 34,000 रुपये किमतीची 10 ग्रॅम वजनाची मणी असलेली सोन्याची पोत व रोख 40,000 रुपये असा सुमारे 74,000 रुपयांचा ऐवज दिसून आला नाही. या ऐवजाची घरात शोधाशोध केली असता तो मिळून न आल्यानं कुणीतरी अज्ञात चोरट्यानं किचनमधील दरवाजाची कडी तोडून आतमध्ये प्रवेश करून बेडरूममधील लोखंडी कपाटात ठेवलेला सुमारे 74,000 रुपये किमतीचा ऐवज चोरून नेल्याचं स्पष्ट झाले. हा चोरीचा प्रकार 20 मार्च रोजी रात्री 11:30 ते 28 रोजी पहाटे 2 वाजेच्या सुमारास घडला. या प्रकरणी उद्धव शिंगाडे यांच्या फिर्यादीवरून अज्ञात चोरट्याच्या विरोधात चाळीसगाव ग्रामीण पोलीस स्टेशनला कलम 305 अ, 331(4) प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तपास हवालदार राजेश रावते हे करत आहेत. सौजन्य आपला मतदारसंघ, bureau report Murad Patel.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.